नर्मदे हर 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 नर्मदे. आपल्या या मानस परिक्रमेत आज दक्षिण तटावरील नर्मदेच्या किनारी असलेले शेवटचे तीर्थ आपण आज करणार आहोत, विमलेश्वर तीर्थ. यानंतर मैया समुद्रात मिळते. आतापर्यंत आपण दक्षिण तटावरची सर्व तीर्थ पाहिली. आता पुढचा प्रवास आपला उत्तर तटाचा सुरू होणार आहे. पण या विमलेश्वर तीर्थाची सुद्धा फार महान परंपरा आहे. पाहूया चालता चालता या विमलेश्वर तीर्थाची आख्यायिका. पूर्वी येथेच इंद्राने त्वष्टा ऋषी आणि त्यांच्या त्रिशरा नावाच्या पुत्रास मारले होते. त्यामुळे इंद्राला ब्रह्महत्येचे पातक लागले. अभिचार मंत्र व त्यात दिले गेलेल्या विविध प्राण्यांच्या हत्या यामुळे संपूर्ण पवित्र वातावरण गढूळ बनले होते. ब्रह्मदेव रचित सृष्टीच्या विरोधात त्रिशरा कार्य करून राक्षस प्रवृत्तीचे आचरण करत होता, म्हणून इंद्राने त्यास मारले होते. त्याच्याच त्वष्टा ऋषींच्या तेजाचा पुत्र मारल्यामुळे ते क्रोधित झाले. तेही आपल्या सामर्थ्याने इंद्राला नष्ट करण्यासाठी यज्ञयाग करून प्रयत्न करू लागले. परंतु त्यावेळेस साक्षात शिवशंकरांनी येऊन त्या ऋषींना सांगितले की जगत संहार आणि सृजन हे फक्त माझ्याच इच्छेने होते. त्याच्या विरोधात जाणे म्हणजे स्वतःच अग्नीत उडी घेतल्यासारखे आहे. त्यामुळे तू जगत संहाराच्या शक्तीत त्रिशरा हस्तक्षेप करत होता हे जाणून घे. त्याच्या दुष्ट कर्मानेच तो संपला. त्यामुळे तू इंद्राला शिक्षा न करता ब्रह्महत्येचे पातक नाहीसे करण्याचा मार्ग सांग. असे ऐकताच ऋषींना पश्चाताप झाला. त्यांनी महादेवाची स्तुती केली आणि हे भगवन, मला माझ्या तपाचा अहंकार झाला होता, त्यामुळे माझी बुद्धी भ्रष्ट झाली. आपण मला विमल ज्ञान द्यावे व ब्रह्मरूपाचे दर्शन घडवावे, म्हणून भगवान आपण या ठिकाणी नित्यवास करावा अशी माझी मनोमन प्रार्थना आहे. ही विनवणी ऋषींनी त्यांना केली. सदाशिवांनी आपले मुख्य आत्मलिंग त्वष्टा ऋषींना प्रदान केले. त्वष्टा ऋषींनी त्या लिंगाची प्रतिष्ठापना या ठिकाणी केली, म्हणून या लिंगास विमलेश्वर असे म्हणतात. नर्मदे हर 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 नर्मदे. पुढे इंद्राने ऋषीपुत्राला मारल्यामुळे त्याच्या पाठीमागे ब्रह्महत्या लागली, म्हणून तो पुन्हा त्या ऋषींजवळ गेला आणि त्याच्यासाठी उपाय विचारला. तेव्हा ऋषींनी सांगितले की विमलेश्वरास जाऊन तू तप कर. त्याप्रमाणे इंद्र विमलेश्वर या तीर्थाच्या ठिकाणी आला. निराहार राहून शतकोटी बिल्वपत्राने त्याने लिंगार्चन केले. त्यामुळे इंद्र ब्रह्महत्येपासून मुक्त झाला. अशी या ठिकाणची आख्यायिका आहे. अतिशय सुंदर असे मंदिर आहे पहा.
मंदिराच्या शिखरावर शंकर, पार्वती, कार्तिकेय, गणपती या सर्वांच्या सुंदर मूर्ती आहेत. त्याचबरोबर एका बाजूला अथांग सागर पसरलेला आहे आणि मैयाचा प्रवाह या सागरामध्ये मिळतो आहे. याच भागाला रेवा सागर असे नाव दिलेले आहे. narmada parikrama करणारे भाविक या ठिकाणापासून होडीत बसून उत्तर तटाला जातात आणि उत्तर तटापासून पुन्हा त्यांची पुढची परिक्रमा सुरू होते. या ठिकाणी आज आपण मुक्काम करू. या तीर्थाची आणखीन महती जाणून घेऊ. भगवान शंकराचे मनपूर्वक पूजन करू, ध्यानधारणा करू आणि निवांत पुढच्या उत्तर तटाच्या नर्मदा परिक्रमेला निघूयात. नर्मदे हर, हर हर नर्मदे.